ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
10 डिसेंबरला जागतिक मानवाधिकार दिन जगभरात साजरा करण्यात येतो. या अनुषंगाने अंबरनाथमध्येही अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेतर्फे आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश प्रभारी अजयराव चिरिवेला यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष प्रदीप कुमावत, अंबरनाथ सचिव बालासुंदरम यांच्या प्रयत्नातून मंगळवार दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी दुपारी उलनचाल परिसरात असलेल्या अंबरनाथ नगरपालिकेच्या बेघर निवारा केंद्रात गोरगरिबांना अल्पोपहार वाटप करण्यात आले. हे वाटप करत असताना संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सामाजिक बांधिलकी तसेच अंबरनाथ पूर्व PC point या ठिकाणी सायंकाळी अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आपापले मनोगत व्यक्त करत जागतिक मानवाधिकार दिन साजरा करत संघटनेच्या वतीने केक कापून एकमेकांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र राज्य प्रभारी अजयराव चिरिवेला, जिल्हा अध्यक्ष प्रदीप कुमावत, अंबरनाथ शहराध्यक्ष सुनील अहिरे, सचिव बालासुंदरम मुरलियार, उमेश महाजन, सहसचिव शत्रुघ्न उमाप, उस्मान शाह, श्याम परदेशी, राजेश सिंग, सागर शिंदे, सल्लागार प्रफुल्ल थोरात, प्रमुख महिला सल्लागार कॅप्टन डॉक्टर राधिका मुखर्जी, महिला सचिव दर्शना चिरिवेला, नेहा गोसावी, लीना पाल, अनिता शिरियान, आरती बोरकांदे, अनुपमा आहिरे, ज्योती राव, प्रमुख अतिथी जगताप सर, कार्यवाह सचिन मुन्नालाल उपाध्याय, ब्रिजेश पांडे, रणजित शिरियान, पत्रकार जाफर वनू, परेश भानुशाली, गणेश गायकवाड, सुनील वाघमारे यांच्या आदी पदाधिकारी व संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आज जागतिक मानवाधिकार दिवस 10 डिसेंबर, या निमित्त आम्ही आज बेघर निवासस्थानी आलो आणि आज आम्ही असे ठरवलं होतो की सगळ्यांना आम्ही स्वीट्स वाटूया, अल्पवेळ वाटूया म्हणून इथे आलो आहे. आणि त्या निमित्ताने आम्ही सगळ्यांना, सगळ्या माझे जे पदाधिकारी सगळ्यांनी मिळून इथे अल्पोपहार वाटला. आणि दुसरं असं आहे की आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवसानिमित्त संध्याकाळी आम्ही आमचे जे जिल्हा कार्यालय आहे, PC point, computer institute, Pradeep कुमारच्या ऑफिसमध्ये आम्ही त्या साजरा करणार आहे. तर सगळ्यांना निमित्त बोलवलंय आम्ही 7:30 वाजता. त्यानिमित्त तुम्ही पण या, केक कापून आम्ही ते साजरा करू.